हॅलो, हाय, नमस्कार. चला पुन्हा तुमचं एकदा स्वागत आहे माझ्या पियुष या चॅनलमध्ये. तर आज आहे मकर संक्रांत. मकर मकर संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. बोला.
मकर संक्रांतीच्या तुम्हाला आमच्या परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
चला मग आपण आज पुरणपोळी बनवणार आहे. चला लागूया मग कामाला. हे बा मस्त डाळ शिजून गेली, आता गरम करते पुरण. बाकी एवढं केवढं पाणी दिसतंय दिसतंय ना. आता हे ना थोड्या वेळाने एकदम सुकं होऊन जाईल डायरेक्ट. मस्त शिजतंय ते. जेवढं शिजेल ना आणि जेवढं चांगलं शिजेल ना तेवढं चांगलं लागतंय पुऱ्या, मग एकदम भारी. इकडे बा आमची तयारी चालली बारीक दोन बनवते. हे भजीचं पीठ भिजलं, इकडे तांदूळ काढून ठेवला आहे खीरसाठी. तांदूळ पाण्यात टाकलाय भिजायला. हे कुल्लाई पपडा सगळं काढून ठेवलंय. हा मी पिऊ पण झोपला आहे. माझी सासू कांदा बिंदा कापून देत आहे. बघा पुरण थोडं कोल्लं झालं ना, एकदम सुकं झालं मस्त. आता थोडं गरम आहे तोपर्यंत कांदा बिंदा भाजून घेते. मसाला भाजून घेते सगळा आणि वाटून घेणार. आणि आता मी इकडे आहे ना भज्या पापड तळून घेते आणि याच्यामध्ये रसोई करून घे. तेल तापला नाही अजून चांगला, त्याच्यामुळे त्याचं फुल लागले पापड. बा नागलीचा पापड आहे केवढा मस्त फुल लागला, एकदम भारी फुलला मस्त. फुलं गारून आणले आहे माझ्या आईने दिले आहे. किती धव्या बरे पहिला मस्त पांढरं शुभ्र एकदम मस्त. पापड तळून झाले आता, फुललंही पापड थोडे फुलले ना मस्त एकदम भारी. आता भज्या तळते,
विलायची कधी आहे पुढे?
भज्या बनवते आता.
हा?
पापड पण तळून झाला, भज्या तळते.
अरे विलायची.
आता माझं सगळं झालं बनवून, खीर बीर रसोई भात सगळं झालं. आता पुरणपोळी बनवते. हे बघा आता पुरणपोळी बनवते मस्त.
एकदम मस्त कणिक झालंय, कणिक एकदम भारी झालंय ना, एकदम मस्त पुऱ्या येत्या. बा एक दोन पुऱ्या केल्या मी, एकच चाळी बनवते मी. मस्त लाटून झाले आता, गॅस फास्ट करते. हा तवा काळा तवा आहे ना, एकदम भारी पुऱ्या होतात तुमच्यावर मस्त, एकदम भारी. मस्त कडक करायच्या आणि पुऱ्यांना मस्त कव्या कव्या शेकायच्या, एकदम भारी येतात मग. बघ किती मस्त येत आहे ना, नरम एकदम मऊ. थोडीशी कशी फुलते मस्त आहे, एकदम भारी फुलते. अशी टमलं फुगली मस्त. गहू गावावरून आणले ना, माझ्या आईने गहू दिले ना, एकदम भारी पुऱ्या येतात मस्त. चपात्या पण एकदम नरम मऊ येतात मस्त. हे बघा किती भारी येतात.
हा. बरोबर. माझं तर म्हणणं आहे, माझं म्हणणं काय माहिती आहे, आई भाऊ आहे ना, मी उद्याच त्याच्याबरोबर जायला पाहिजे.
हे बघा किती मस्त पुरी आली एकदम मस्त,
अरे मग मजा येईल.
मस्त नरम चटक मऊ एकदम लुसलुसीत. चला मग मी आता आहे ना सगळ्या पुऱ्या बनवून घेते, मग भेटू नंतर. सगळ्या म्हणजे मिस्टर आहे ना कामाला गेले आहे आणि आम्ही तीनच पिऊ आई आधी मी आणि आई माझी सासूबाई, बस आम्ही तीनच जण आहे. त्याच्यामुळे ना थोडीशा पुऱ्या बनवते मी, पाच सात पुऱ्या. रसोई बा सगळं झालंय माझं मस्त. चला मग मी आता सगळं बनवून घेते, मग भेटू नंतर. सगळं म्हणजे सगळं बनवून झालंय, फक्त पुरणपोळी बाकी माझी, म्हणजे सगळ्या पुऱ्या पुऱ्या बनवून घेते. चला मग.
हे बघा इकडे आता माझं सगळं जेवण बिवण बनवून झालं आहे, सगळं झाकून ठेवलं मी आता. आता आहे ना बाबांना जेवण देते मी, कारण की माझे सासरे वारले ना, त्यांचा घास टाकते. माझी आजल सासू, आजल सासरा, म्हणजे सगळे जे पहिले पिढी वारली आहे ना त्यांचा घास टाकावा लागतो सगळ्यांचा, माझ्या सासऱ्यांचा, सगळ्यांना जेवण द्यावं लागतं. तर मी मिस्टर कामाला गेले ना म्हणून मी घास टाकते आता. ते आता संध्याकाळी येणार आहे आणि मी पुरणपोळी ना त्यांच्यासाठी ना संध्याकाळी बनवणार आहे. आता फक्त आमच्यासाठी बनवली, थोडंसं पुरण बिरण कणिक उरून ठेवलं आहे, संध्याकाळी गरम गरम बनवणार मस्त. आधी फूक बेटा, आधी आई फूक ना.
शांत लागू द्या.
मम्मी तिकडे पिढी ना.
हम्म, पेटत.
खाली बघायला, खाली बघायला. काही अगदी मी तर केदारला एक लागतं पाहिजे
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
कडवी बिरा दोन दिवस बोलू आज मी उठ दिली.
काढ पटकन.
उठ.
देवले ओवाळा ते.
उठ. खूप शांत लागू त्या सांग बरे हे बोले.
लाईट चालू आहे पण अंधार दिसतोय.
नमस्कार. हा बस तुले.
पिऊ बघ आता उठला. हे जे तुम्हाला असं बुरु बुरु दिसतंय ना, ते धूर झालंय घरामध्ये धूर, त्याच्यामुळे असं बुरु बुरु दिसतंय. पिऊ बघा आता उठला. अच्छा हा तुला लावू का? आमचा पिऊ बघा आता उठला.
हा,
माझी नमस्कार कर, नमस्कार कर, नमस्कार कर, नमस्कार.
नमस्कार कर बेटा.
असा नमस्कार कर ना, नमस्कार कर बेटा. घे
नमस्कार कर.
नमस्कार कर, नमस्कार कर, कर लवकर नमस्कार कर.
असं बघ असा.
हात जोड ना बेटा, हात जोड नमस्कार कर ना. बाबाला म्हणा सुखी ठेवा, बोल बाबाला म्हणा सुखी ठेवा, आम्हाला चांगला खाऊ पिऊ द्या म्हणा, जेवायला या म्हणा आणि पोटभरी जेवा म्हणा.
बाबाला बी कर, जा तिथं बाबाला बी कर.
पाया पड ना बेटा, नमस्कार कर माय. हुशार आहे माझे बाळ, हुशार आहे ना. चल लवकर पाया पड, नमस्कार कर. चल झोपेतून उठला तो, त्यामुळे थोडंसं दूर होते ना, त्यामुळे डोळे आग मारताय.
हा मग.
चला माझं बघा आमचं आता सगळं झालंय, घास बी टाकून झाला, जेवण पण बनवून झालं, सगळं झालंय. आता आम्ही जेवायला बसतोय, या तुम्ही पण जेवायला. चला मग बघा सगळं रसोई भात सगळं झालंय, घास पण टाकून झाला मस्त. आता माझी सासूबाई जेवण करताय, मी पण वाटतं आम्ही दोघंच जण आहे आता जेवण, आधीचं पण जेवण झालं.
बस स्टॉप पे होते हो, आपको बस स्टॉप से पैसेंजर को दूसरे बस स्टॉप पर ड्रॉप करना होता है।
या जेवायला.
या जेवायला.
आपको मिल जाएगा इसमें अलग अलग कैमरा एंगल, जिन्हें भी आप एंजॉय कर और आप इस गेम में इसके ग्राफिक्स कम ज्यादा भी कर पाओगे और आप इसमें स्टीयरिंग व्हील भी चेंज कर सकते हो।
तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. संक्रांतीच्या सगळ्यांना आमच्या परिवाराकडून.
और गाइस जो इसके ग्राफिक्स है ना वो भी बहुत तगड़े होने वाले हैं।
चला मग मी पण बसते जेवायला आता.
अब बात कर लेते हैं इस गेम के साइज के बारे में।
माझे पण जेवण बाकी आहे, मी आता जेवण जेवते.
तो इस गेम का साइज होने वाला है नाइनटी को जरूर ट्राई करना। ये गेम टू जी बी मक्खन की तरह चलने वाला है।
तिथून अजून वाढून आणते मी आता, कारण की आम्ही दोघं जण एवढं काय घेऊन इथं सगळं फळा बिळा सगळं तिकडनं वाढून आणते आता मी.
तो ये नंबर का गेम। इसी के साथ बढ़ते हैं थर्ड नंबर की गेम की तरफ।
चला मग या तुम्ही पण जेवायला. मस्त रसोई, भात, खीर, पुरणपोळी, भज्या, पापड.
देऊन जाईना.
या जेवायला तुम्ही पण. आम्ही आता जेवायला बस बसतोय. या जेवायला, जेवायला बसतो आम्ही आता. हार्दिक शुभेच्छा बोल सगळ्यांना मकर संक्रांती.
नमस्कार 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 कर जा. कर कर नमस्कार कर.
आता बघा माझे भाऊ आणि भाऊजाई आले तिळगुळ द्यायला. आमचं जेवण खावण झालं, भांडे कुंडे घासले, आवरून सारून झालं, थोडंसं आराम केला होता. मग त्यानंतर संध्याकाळी आले ते भाऊ भाऊजाई सगळेजण आले होते ते तिळगुळ द्यायला. ते राहिले पण नाही जास्त टाईम, लगेच गेले ते तिळगुळ देऊन. चाय बी केली. त्यांना म्हटलं जेवण बिवण करून जा म्हटलं, ते नाही म्हणायचे, जेवण काही केलं नाही त्यांनी. मग चाय बी पिऊन लगेच गेले, काही राहिले नाही ते.
घेतले का गं? तीळ गुळ आहे ना.
अरे बापरे, कसं राहू.
हे बघा आपला सगळं या आपला
हा,
या या. यासाठी आपला आहे या.
संपूर्ण दूर
हा?
हे माटी कर पाहिजे.
तीळ गुळ घ्या, गोड गोड बोला. हा. हे घे. हम्म.
नाही, छोटा
तीळ गुळ असं करतो गावाकडे.
आपलाय काय हो? हो ना?
याच्यात आहे ना ते.
आले.
आता ना मागे तिथे ना परत असे वाटेल.
हे काय?
चल, चल.
हे पिऊ, हे पिऊ इथे. ते काय धर.
बाई ग, अय्या, हे चिरोलीचे दाणे खाता तो जरा. घे भाऊ.
गोड खा, गोड खा म्हणतो.
हा?
बसा बसा बसा.
चलो सर.
काय टाकले त्यांना?
गोलू राहिला काय तुम्ही
हा.
नको राहू दे उद्या.
राहिला बोलू असं बोल. हा बोला.
हम्म.
मामा मामा.
ते आता दोन तीन दिन पहिले जाते तळे नाही घर का नाही म्हणजे तळे
हा मम्मी, हा मम्मी मम्मी.
आम्ही डायरेक्टली म्हणजे जासो चढून
हा जा जा बूर जा तू जा. मम्मी मम्मी बाई म्हणजे मम्मी बी जायला पाहिजे. हा हा
तुम्हाला चला आत्या. हा येतो ये जरा.
हा हा बाय बाय.
आजी लागेल.
हा मी पण येते, मी पण येते.
एवढी पतंगवाले. नको बाळा जात.
बाय. हा चल बाय दिशू. हा बाय बाय. हा.
सांगतात तू जाऊ नको बाळा, फक्त भाऊला.
पिहू बघा एवढा मागे लागत होता मामाच्या मागे गाडीवर बसण्यासाठी. एक चक्कर मारून आणला तरच गुपचूप बसला होतो, म्हणजे तरी पण रडत होता तो, लय रडत होता. एक चक्कर मारला तरी पण रडत होता. मग शेवटी कॅडबरी घेऊन दिली मामाने, मग कॅडबरी घेतली, घरात आला आणि तरी एवढा रडायचा, त्याला आठवण यायची ना, घडी घडी राहून राहून आठवण यायची त्याला मामाची. मग लगेच मी त्याला सोडलं, लगेच भिंडाट पडत पडत बाहेर निघाला तो मामाला बघायला. एवढं रडत आहे, लय रडत होता बापरे. हा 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 पण जा बेटा. नाही राव, नाही राव, नाही राव.
हो.
हा, जा तू जा जा. आपण आम्ही लेवाले आहे. हा मम्मी मामा.
हो चला चला चला.
जा जा ना मग.
हा पुढे येते.
हा हा जा. बाय बाय, जा मग. हा जा. आमले असं म्हणाले आले. हा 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 मामा मामा येतोय घ्या मामा.
हा.
हा जाऊ आपण, जाऊ जाऊ जाऊ.
भाऊला घेऊन जाऊ आम्ही, हा?
हा, चालेल.
हा, नक्की.
हा बाय बाय.
मम्मी मम्मीला
हा हा जाऊ आपण. हा बेटा बाय. हा गाडी घेऊन, गाडी घेऊन. हा बस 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 बस. चला, ठीक आहे.
पाया पडणार का? पडणार ना पाया.
रडू माहित ना कोणा.
चला.
हेल्ले हेल्ले.
आपण आहे ना झुकायच्या.
अरे आम्ही आता घेऊन जाय.
एक एक दाणा दे, एक एक दाणा दे.
कारण
नाही पाया नाही पडत.
चला.
तो पाया नको पडू म्हणून.
म्हणजे पकडेल. हा, मग बावले बावले बजे बजे आपण देतो अजून देतो तुला.
तोच म्हणे ना. हे बघ.
हा.
आपण आता सांगायचं
मकर संक्रांती.
ऐ, ए.
हॅपी संक्रांती.
हे बघा आता मिस्टर मा- भाऊ गेला, मिस्टरांना तिळगुळ द्यायचं बाकी त्यांना तिळगुळ देत होती. आणि अं, त्यानंतर मग मी चला मग मी आजचा व्हिडिओ इथंच संपवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटतो, काय वाटतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाबा बाय, बाबा बाय.